DJ Jack, Jack, Jack.
तर गुड मॉर्निंग गाईस, तर welcome to माझ्या न्यू ब्लॉग मध्ये आणि जय आगरी कोली. तर आम्ही आलोय आता, म्हणा माहित कुठं आलोय, कारण आलो की काय समज नाही. आणि ही गाडी आणली आम्ही आणि चालल्या होता एकविराच्या भेटीला, सॉरी एकविराच्या भेटीला चालले आहो. आणि आज आहे होम, त्यामुळे चालले आहो आम्ही. आता चहा प्यायला थांबले आहो. हे बघा सगळी चहा प्यायला गेले तिकडे, आता आपण तिकडेच जाऊ आणि कंटिन्यू भाई पुण्यात आणि इकडे जबरदस्त. प्रेम चहा घे का रे?
बरं.
आज जोर ना मग. आयला काय करताय माझी ह्याची का थांबले होता मस्त पैकी.
त्यांचं असं नाव.
आणि प्रेम काय बोलतो मग?
काय नाही रे, बोलू काय बोलू सांगा तुझे पुरं काय बोलू.
त्या झाला तुम्ही बोलायचं का आजचे चष्मा काय घातले तर हल्ली मला डोळे दुखायला लागले, कारण गाड्यांची आरोग्य तो गाड्यांचा डोळे जातं माझे, म्हणून हे बघा हे शेंजी लागतं हल्ली.
कोल्यांचा धंदा जीवा उदारी, कोल्यांचा धंदा.
मानस खुश झाली, मानस नाही आली, सगळा खर्च केली. मानस काय बोलतोस? तर मित्रांनो आम्ही गाडी पार्किंगला लावून आता चाललोय सगळी चालत चालत. आणि आमचा नुसता चॉकलेटच खायला खायला घासायले. काय चॉकलेटचं नाव रे त्या? ॲपिडन खायला घासायले काय समजत नाही म्हणा हल्ली नाही. बघा आमची पोरं सगळी कशी चालली आहे, पद्धतशीर बनेना नॅचरल व्ह्यू एक.
भेट घेऊन शी आई तुझे माहेराची, चढताव एक एक पायरी देवलाची.
मित्रांनो आम्ही नेहमीप्रमाणे सगळ्यांची मागच असतो आणि हे बघा सगळे 100% पुरं गेलेले आहेत सगळे. आणि तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघला असेल आपण पाठीमागं होतो आणि आज पण पाठीमागं आहोत. आणि आमचा मानस भाई दमलेला आहे. मानस दमले का नाही? थोडाफार का? किती पायऱ्या झाल्या सांग म्हणा होते तू मोजल्या का पायऱ्या? 17 नाही झाल्या, लगेच दमला. जाऊ दे आता संघारा लागतं तसा काय नाही. आणि तुम्ही कंकेश्वरचा ब्लॉग बघला असेल तर जाऊन बघा आणि त्याने समजेल तुम्हाला कोण कोण दमले ना कोण कोण नाही ना. मानस 100% ना.
हा, 100%.
गाईज आपल्या पहिल्या ब्लॉग मध्ये तुम्ही धंदा बघला नसेल मानसचा, तर आता बघा मानस मी सोडला का धंदा हो?
त्यांना जोरला.
दाखव का बाबा, दाखव का धंदा कांचा तुझा?
3,500 कामाला लागलो मग धंदा दाखवाय ना.
पण नाही दाखव का धंदा कांचा आता तुझा? हे बघा हे धंदा आता व्हायचा आणि काय टॅलेंट आहे वा. आठवण आमच्या मथुराची फक्त कॉपी नका मारू बस. टॅलेंट बोलतो टॅलेंट. माणूस पण म्हणतो बारीकपणे असं करायचं म्हणतो सेम ना, मी तरी बोलतो.
अरे ते गाणे घेतले ना त्याच्यावर कान द्यासा काय आहे ते नुसतं आगरीचं नाही बोललेलं हो, जरा लक्षात घ्या. आणि कुठे आले त्यांनी काय सांगितलं आईनी? येस मिलेल पाची हो पान.
आला या वर्षानू वर्षानू नवरात्रीचा योग सनू.
सारी चोली माझे आईचा मानू, सांग माझे आई.
एक टाका, एक टाका, एक टाका लागेल बाई. मग काय करता आता? केला घरचं धोरण. यो यो काय, यो काय नको मग जास्त तो ना जाऊ दे आता. हे बघ काय आता आम्ही या हॉटेलमध्ये आलो आतमध्ये, जरा बघू बरं कसं आहे हॉटेल. इथं डेंजर काम आहे इकडे बघा बाबा बाबा, या काय भीती वाटायला लागली म्हणाली, पूर्णपणे बंद पडलेला आहे हा. तर काय आम्ही तिच्या आल्या आणि आम्हाला टुपायपा दिसला नाही तिची घरी. हे बघा आता घरी नाही लागतील त्या कारून. ते बल्ब पण आहे तिची, तो पण घरी नाही, पण काय टेन्शन नाही, घरी लावू मस्त पद्धतशीरपणे. चला जाऊ आता बाहेर, आपल्याला काय बाबा भीती वाटायला लागली. एकटा चालतो हे बघा सगळे बाहेर आहे. अरे सॉरी, चिन्हे पण आले का? अरे चिन्हे पण आले. गेट पण नाही, पण तो गेट बंद आहे काही, जाऊ शकत नाही आतमध्ये आपण. तर चला बाहेर जाऊ बाबा, मला भीती वाटायला लागली, चष्मा घालू दे. हे बघा कसा फुटलेला आहे दिवशी, काही म्हणतो वाटतं 10 दोन हे का काय हे काय सांगू शकत नाही दिवशी पाहिला येत ना.
इतना पल्ला. तर गाई आता आम्ही आईच्या वेळेला तुम्हाला दाखवला नाही, दुसऱ्या कांतरी हॉटेल दाखवला आणि आम्ही आता आले आहो नवीन रस्ते आहो. तुम्ही बघला नसेल का पण आता तुम्हाला दाखवतो त्यासाठी आम्ही इकडे रस्त्यात नाही आलो. या प्रेम कुठं आले हो जरा सांगते का? कांचा निघत गावाचं नाव काय रे गेला तो?
तांबाटी. तांबाटी.
तांबाटी श्यामाटी काहीतरी आहे असं काहीतरी. आमच्या इकडे गारच झाले, तुम्ही पाहू शकता. पेनला आले हो का? नाही पण तुम्ही बघला नसेल कुठं तरी गावी.
मला म्हणजे आता गाव.
हे बघा
सॉरी अरे,
या असं बंगल्या तुम्ही बघले का कधी?
तुम्ही तर कधी बघला नसेल.
बघला नसेल. हे बघ ही ब्रेझा येतं आमच्या इकडे गाव आयुष्य गाव बघले नाही.
आता नवीन गाव आले आता.
काय
हे नवीन गाव आहे.
खिरकंडी.
शिरखंडी.
कुठे किरकंडी गावाचं नाव?
खिरकंडी नाही रे बाबा, खिरकंडी हे बघ, क्लिनिक आहे.
किरकंडी गेला गावाचा.
कोण पोर
तो बघ खिरकंडी.
हे बघा किरकंडी काय आता गावाचं नाव ऐका.
आपटी.
काय आपटी आमटी ये रे.
कसं आपटी बॉम्ब का? आपटी बॉम्ब, आपटी बॉम्ब या गावात बनवले जातात.
नको का बाया?
हा
आपटी बॉ.
नको का?
काय नको का
काय नाही.
म्हणता आले काय समजा ना. बॅटनेस फोनची आपा वार झाली जाऊ समजून घ्या जराशा.
आता आकारला बाबा देव होतो.
डिस्को डिस्को आहे मोबाईल आपला.
ना तुम्ही गावांची नावं कधी बघले नसतील, असे असे गावांची नावं तुम्हाला दाखवतो आता मी. ना कधी कुठं जायचं असेल तर आम्हाला सांगा, ते नाव सांगतो आम्ही काय ते चुकले ऐकले कमेंट करा आम्हाला.
जरा जरा रस्ता
पेट्रोल पंप गाव बघलं ना आम्ही असं ते पहिल्यांदा बघलं.
Indian oil.
Indian oil, Indian oil का बघले का? आई तर घाटावल्या रे घट्ट आली म्हणत, घाटावल्या रे घट्ट आली.
जाम झाले मनामध्ये वाटले पिले. आजिवली आई जवली गाव आई
जमला जमला.
जमला काम जमला.
ओळखीचा नाव आला वाटलं.
आजिवली आजिवली आलो आई. कंची आजिवली नक्की?
ती वेगळी.
हे नवटे एवटे यायला लागले रे, नवटेच का?
वनवटे
वनवटे.
अरे बाबा हे वन वन आले लागले.
बांबू हाऊस
आजिवली वनवठे काय आहे त्या गावांची नावा तुम्हाला माहित असेल तर सांगा आम्हाला.
काय बरोबर आले तुम्हाला नाही समजला.
पण चुकलो तर ना आम्ही, पण आल्या बरोबर.
हे दिवाळे कोलीवाडा
हे काय
ओराळे ओराळे
ओराळे
हे बघा गावांची नावा मग आम्हाला समजत नाही. भाऊ आले काय भाऊ आले घरा गावाची.
गावाला
बाबा काय मध्ये येऊ नको मला पटक्यान बरोबर डायरेक्ट.
लय रेस करते इकडे बघ, काय
बघ
ए आयला शक्तिमान झाला निघला हो.
काहीच नाही ना.
थांब थांब, ठोक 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 ठोक.
एखादी ठोकून टाक ना बरं गाडी.
घे, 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 घे.
चालूच आहे आपली, चालूच आहे हो. आम्ही ना कधी आयुष्यात गावा बघली ना, नाव ऐकली पण नाही या गावांची. पहिल्यांदा आल्या इकडं, नवीन काहीतरी बघायला भेटला आयुष्यात. तुम्ही पण नसेल बघला म्हणून तुम्हाला पण दाखवतो आता.
पाऊस आले बघ.
यो गावाचं नाव ऐकल्यावर काय भाऊ?
जरा निरीक्षण बघा.
काय लोकेशन चालू आहे भाऊ?
चालू आहे का? डेंजर का नाही मग.
तिथे 100 दाखवतो.
18 आहे, 18.
120, 120 काय जवळ आहे का?
एवढं
तरी करत झाडा दुसऱ्याची.
हो बघ.
करंजाडा करंजाडा का डायरेक्ट पुरे निमाय नाही, करंजाडा जवळ आहे.
नाही सुंदराची प्रॉपर करंजाडा. संध्याकाळचे 7ला निघला ना काय रे बाबा?
संध्याकाळचे घे रे, संध्याकाळचे घे तू भावना समज.
भाऊ, संध्याकाळचे 7ला निघला ना का प्रॉपर करंजाडे काय घरची.
हा, मग बरोबर आहे. तर मस्त की चिमोरे घेतले ना आता आम्ही.
पोऱ्या खायसाठी आम्ही 500 टाकून डबल हे 500 रुपये हजारा हजारला
येईन हे जा ठेव काही.
द्या द्या, दोन तीन द्या, दिल्या तर दोन तीन द्या, दोन तीन द्या, दिले तर
कुठली टाकू सांग, तू सांग कुठली टाकू. येईन.
आमच्या पसंती तुम्ही द्याल ना.
आली द्या.
बस याची मग समाधान केला.
आधी एक एक लाल.
येताही चांगली.
काय करू सगळे ते बारीकल्या.
हे गावात वाटायला लागतील नेऊन बारीक बारीक पोरांना आमचे.
350 दे जा. 350 रुपयांनी एवढी
हा, ही मोठी हो मस्त.
कोण लावली आणि
व्हिडिओ ब्लॉग आहे ब्लॉगर.
नको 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 नको. व्हिडिओ करता आम्हाला असं.
हा म्हणूनच कर का बाबा, माहिती आहे तो. असा असा असा
500 रुपये दे, इमानदारी बोलते, इमानदारी.
काय बोलत? हा 10 रुपये नाही, 1 रुपया नाही सुट्टा माझ्या.
20 रुपये
काय सांगू तुला, घरी परिस्थिती झाली माझी. तेव्हा 20 रुपये 10 रुपये सुट्टा वाला आहे ना, तो तरी गाडी झोपली हल्ली.
अरे तसं नाही, पहिले भाव
हे बघा गाडी झोपले घरी ना. काय तर आम्हाला जायचे सुटला 12ला, 12 ते 2:30 सुटे आमची मॉडेल सुटे. आणि त्याच्यानंतर 3 वाजता एक जायचे, ती कार डिलिव्हरी आणि कार डिलिव्हरीचीच आहे, ती पण करायची आपल्याला कार ओपनिंगची. आणि आमच्या गाड्या झाल्या सगळ्या घरी, तर जाऊ दे, त्यांच्या लक्ष नका देऊ. आपण आता मस्त की इथे चिंबोरे घेतल्या.
आता बोनी बोनी एवढ्या ना.
ना आता झाले ना, आता झाले.
चला आम्ही इथलं पनवेलच दुंदरे दुंदरे. हा काय गावात त्याचं नाव काय माशाचा? फंटू का? काला मासा आमच्याकडे बोलतात. हा अलिबागला नव्हतो गेलो, एकविरेला गेलतो. इकडून आलो एकविरेशी आम्ही. टाकली कशी रे ही गाडी? हा लय लय लांब भरला आम्हाला.
कधीच पोचला असतो तुम्ही.
घरी बसून झोपले असतो. ये बाई चिमोऱ्यासाठी आलो आम्ही लांब.
एक वेळेस आले आम्ही. थांबा आता, चालली गाडी. ए, ए, ए. मला टाकून जायला रे. आता पडल्यात घरी एक. थांबा रे.
यांना मेले अडवलं नाही आले बोलले.
का आले रे?
Finish finish.
एक घरी उठले आले आमचा. आता जाऊ तुमच्या भेटतो तुम्हाला.
अरे ले.
काय रे?
62 रुपये ले, 62.
63 दे, चल 1 रुपया जास्त दे.
ए तेरा नाही मेरा ले, 65 ले.
काय आता आम्ही आलो रे अहो घरी.
DJ Jack, Jack, Jack.